जर तुमच्या कुकरमध्ये काहीच नाही आहे, शिटी होणारच नाही, तुम्ही तो जळून जाईल, अख्खा वितळून जाईल, पण त्याची शिटी होणार.
चालू.
नाही.
ताणच नाही बसत, म्हणजे उन्हाळ्यात पाणी पडतो ना त्याला.
जर ताण नाही बसला असं तुम्ही म्हणताय तर सलग चार वर्ष ताण नाही बसला असं नाही म्हणू शकत तुम्ही. उन्हाळ्यात बसतोच ताण, नॅचरल बसतो. तुमची जी बाग आहे, तुमची बाग जर तुम्हाला फळ देत नसेल तर शंभर टक्के नाही हजार टक्के त्या बागेमध्ये स्टोरेज नाही आहे. लायसन त्याच्याकरताच आहे ना, प्यायचं काय लागतं
लायसन.
का बरं? तुमच्या जीवासाठी. तुम्ही मापात पिती नाही म्हणून लायसन द्यायचं. तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांचं काय
भाजीपाला.
तुमचं सोयाबीन.
सोयाबीन.
सोयाबीन तूर.
अच्छा, अजून तूर, संत्रा आहे तुमच्या.
संत्रा.
अच्छा, किती आहे संत्रा तुमच्या?
बा
नऊशे झाड आहे म्हणजे सात एकरमध्ये.
अच्छा, तुमच्याकडे?
सोयाबीन तूर.
अच्छा, मोसंबी असो, संत्रा असो, सल हा कॉमन प्रॉब्लेम,
हं.
काडीवर बाग जाते
काडीवर होत आहे पण परेशान आहे मी चार पाच वर्ष तुटूच नाही राहिलं ते.
का?
नेमकं काय मेंटेन
कुठंच कसं काय? मला एक सांगा, आपण रिकामा कुकर ठेवला गॅसवर, किती वेळाने शिट्टी होईल?
का म्हटलं लगेच ते म्हणजे तपला की लगेच
रिकामा ठेवला, रिकामा शिट्टी होईल का?
पाणी नाही, पाणी नाही, काही
बरोबर.
नाही नाही, होणारच नाही.
गरम होऊन जास्त लगेच म्हणजे
सिटीच
होणारच नाही,
शिट्टी कसं काय होईल?
देणार नाही त्याला, पाणी नसल्यावर
होणारच नाही.
वापस होणार नाही ना, वापस होणार
शेती पाणी नाही.
एअर निघणारच नाही.
सिटी होणारच नाही.
पाणीच नसेल ना त्याच्यात मग.
मग एवढं जर तुम्हाला कळत नसेल तर मग अवघड गोष्ट आहे. जर तुमच्या कुकरमध्ये काहीच नाही आहे, शिट्टी होणारच नाही, तुम्ही तो जळून जाईल, अख्खा वितळून जाईल, पण त्याची शिट्टी होणार.
चालू.
नाही.
नाही.
कारण शिट्टी कधी होते? जेव्हा त्याच्यामध्ये असलेल्या पाण्याची काय होते,
वाफ होते.
वापर
वाफ होते आणि त्या वाफेचा दबाव तयार होतो, बरोबर आहे की नाही?
प्रेशर.
आता दूध आहे, दुधाला साई कधी येते?
उकळल्यानंतर.
तापवल्यावर, तापवल्यावर. आणि जर त्यातली जर मलाई आऊच काढली असेल तर, फॅटच नसेल तर तुम्ही किती तापवलं दूध आटून जाईल, जळून जाईल, पण साय येणार.
मग सा साईज येणार नाही. नाही.
नाही नाही.
हे साय येणं म्हणजे बाग फुटणं. तुमची बाग फुटत नाही दोन कारणं. पहिलं कारण त्याच्यामध्ये स्टोरेज आहे का झाडामध्ये, आणि दुसरं कारण त्याला ताण बसला आहे का.
बरोबर.
जर स्टोरेज नसेल, आधी आडतच नसेल, तो पोहऱ्यात कुठून येईल?
ताणच नाही बसत, म्हणजे उन्हाळ्यात पाणी पडतो ना त्याला.
जर ताण नाही बसला असं तुम्ही म्हणताय तर सलग चार वर्ष ताण नाही बसला असं नाही म्हणू शकत तुम्ही. उन्हाळ्यात बसतोच ताण, नॅचरल बसतो.
एक तर पाणी जास्त दिलं असा अर्थ आहे का?
तसं नाही, पाणी जास्त दिल्यामुळे तुमच्या झाडामध्ये कसं असतं, समजा हे तुम्ही बघा, हा शेंडा घ्या हातामध्ये, बरोबर आहे, आणि हा शेंडा असा चुरगळा, पाणी हाताचा असा चुरगळा, पाणी निघालं का? नाही, बरोबर आहे. तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याच्या बागेत जा, फक्त वैदिकची बाग नको, त्याच्या कुठल्याही झाडाचा शेंडा घ्या, त्याचा लगेच गाळ होतो, चिखल निघतो का बरं?
लगेच पाणी निघते चिकट चिकट. हो निघ.
यांच्या ह्याच्यामध्ये गर आहे. तुम्हाला असं वाटतं बाहेरून की नाही हे बी शेंडे आणि ते बी शेंडे, असं नाही आहे. सोनं आणि बेंटे सारखं दिसतं म्हणजे दोन्ही एकच आहे का? हां, सहा महिने थांबा मग कळल कोण एक आहे, बरोबर आहे ना? म्हणजे डुप्लिकेट आणि ओरिजिनल कधी कळतो? घाटात गेल्यावर.
ओरिजिनल ड्रायव्हर घाट येऊ नाही तर सपाट येऊ काय नाही, तर डुप्लिकेट ड्रायव्हर घाट पाहिल्या पाहिल्या डोळे फिरवितो. खरे खोटे? तसं तुमची जी बाग आहे, तुमची बाग जर तुम्हाला फळ देत नसेल तर शंभर टक्के नाही हजार टक्के त्या बागेमध्ये स्टोरेज नाही आहे. तिला जे अन्नद्रव्य पाहिजे ते अन्नद्रव्य तुम्ही देत नाही, तुम्ही काहीतरी वेगळंच देताय. ज्याला तुम्ही खत म्हणता, तुम्ही म्हणता म्हणून खत नाही ते. नाव सोनूबाई हाती खतलाचा वाळा, नाव ठेवायचं सोनूबाई आणि हातामध्ये कथील घालेल. कळतं की तुम्हाला? तसं तुम्ही ज्या रासायनिक पदार्थांना खत म्हणता, अठराशे चाळीस, दहा सव्वीस, तुमचं मॅग्नेशियम सल्फेट, कॅल्शियम नायट्रेट किंवा बाकी तुमचं एन पी के, हे मुळात खतच नाही. तुम्हाला सर तुम्ही म्हणता खत नाही आहे, मग हे गव्हर्नमेंट सबसिडी देते, हे सगळं एवढे तज्ज्ञ लोक वापरा म्हणता, हे सगळं तुमचं म्हणणं बरोबर आहे. परंतु आज परिस्थिती काय आहे? तेच सरकार काय म्हणते आता,
जैविककडे वळा.
कशाकडे वळा?
ऑर्गॅनिक वळा.
हां, युरियाला काय करा, कोटिंग करा, कोटिंग करा, आहे की नाही?
रिप्लेस करा. कोटेड निम कोटेड वापरा.
पण वापराच असं नाही, ते लोक ऐकत नाही म्हणून ते काय म्हणतात कोटिंग करून तरी वापरा. हॅलो, बरोबर आहे की नाही? प्या पण मोजून प्या, लिव्हर लिव्हर टिकल एवढीच प्या, असं आता सरकार म्हणतो, बरोबर आहे की नाही? लायसन त्याच्या करताच आहे ना, प्यायचं काय लागत
लायसन.
का बरं? तुमच्या जीवासाठी. तुम्ही मापात पिती नाही म्हणून लायसन द्यायचं. बंदुकीचं पण काय लागत का बरं?
लायसन.
तुम्ही उठून सुटून कोणाला गोळ्या मारशाल, तुमच्या गोळ्यांचा हिशोब द्या, ही गोळी कोणाला मारली जा, कळतं का तुम्हाला?
बरोबर.
मुद्दा असा आहे, जिथं काळा बाजार होतो तिथं काय काढलं जातं? लायसन. खरे खोटे? मग ह्या सगळ्या गोष्टी बंधन याच्याकरता आणले का त्यांना कळलंय का हे विष आहे आणि यांनी जमिनी काय होत आहे, नासतंय आणि यांनी मुळातच शेती होत नाही. हे आपल्याला फसवलं गेलंय, फार मोठं षडयंत्र आहे. पण जर आता डायरेक्ट नाही म्हणलं, मग एवढे दिवस कोणी विकलं, एवढे दिवस कोणी शिफारशी केल्या,
तीन.
मग तेच उलटे ठरल्यावर त्यांना लोक सोडतील का? म्हणून प्रश्न. आता सवय लागलेल्या लोकांना, आता सवय लागली, त्याच्यामुळे एकदम बंद करू शकत
नाही.
नाही.
म्हणून तर ते माफ करू राहिले, थोडी सबसिडी कमी करू राहिले, ते सांगू राहिले तुम्हाला ऑर्गॅनिक करा, ऑर्गॅनिक करा, ऑर्गॅनिकवर सबसिडी देऊ राहिले, कळतंय तुम्हाला?
हो.
मग आता मुद्दा असा आहे की ऑर्गॅनिक बी करून पाहिलं लोकांनी, पण ऑर्गॅनिकनी बी सक्सेस नाही होत. का ऑर्गॅनिकनी पण सक्सेस नाही होत?
नाही.
का नाही होत? कोण सांगतो तुम्हाला? ऑर्गॅनिक तर चांगलं आहे की केमिकल नाही म्हणजे सक्सेस व्हायला पाहिजे.
सगळंच प्रोडक्ट ओरिजिनल भेटेल असं नाही ना.
तो तर विषय नंतरचा आहे हो, कंपनी कोणती प्रोडक्ट कोणतं.
आता जमिनीची रासायनिक मग जमिनीची हेच आहे.
मी पोत
कसं जमिनीला पुन्हा त्याचे ल ऑर्गॅनिक सेंद्रिय नैसर्गिक
मुळात पहिली गोष्ट ऑर्गॅनिक काय असतं? ऑर्गॅनिक म्हणजे काय? समजा कशाला सेंद्रिय कशाला म्हणतो आपण खत? कोणतं खत सेंद्रिय?
नैसर्गिक नैसर्गिक गाईचं शेण वगैरे,
नैसर्गिक आहे.
बरं, गाईचं शेण. बरं, गाई काय चारा खाते?
म्हशीचं शेण, झाडपाला, आपलं गवत,
हिरवा.
तुमच्याकडे तुम्ही चारा करते नाही, तुमच्याकडे चारा करत नाही
सरकी सरकी सरकी
चारा नाही करत आमच्याकडे.
नाही, काही जण करतात सर
सोयाबीनचं कुटं वगैरे
गाईंना, गाईंना
चारा.
असे.
नाही ना, आमच्याकडे लावत नाही काय नाही राहिला.
कुटी कुटी
नाही नाही,
हे ओला घास.
हा ओला ओला.
घास
नाही
हा हो.
घास मका करा, समजा कपास दिली, बरोबर आहे ना?
नाही नाही काही नाही करत इकडं.
हो.
काय कपास चारता तुम्ही, काय चारता समजा ढेप चारता, बरोबर आहे?
हं. हं, हं.
कशाची? कपासची.
कपातची.
हा सरकिरी.
कपासला काय फवारलं होतं?
केमिकल केमिकल.
खरं.
हा, अमृत फवारलं होतं.
नाही.
त्याला बुडाशी काय घातलं होतं? तूप घातलं होतं,
केमिकल नाही, सर्व केमिकलच.
बरोबर आहे.
हा.
हे आमचे सर खा सांगता की तुम्ही समजा एखादं झाड आहे कुठले बी पांढऱ्या रंगाचं, ते पांढऱ्या रंगाचं झाड तुम्ही उपटा फुलाचं, आणि तुम्ही ते लाल रंगाच्या पाण्यामध्ये थोडं रात्रभर ठेवा, सकाळी ते फुलं कसे होते? लाल होते.
लाल.
म्हणजे याचा अर्थ काय हो, रात्रीतून त्यांनी काय ओढलं? पाणी ओढलं, रंगासहित ओढलं.
ओढलं.
रंगाची त्याला गरज नाही तरी.
ओढलं.
तसं तुम्ही जमिनीत जे जे टाकता ते सगळं कुठं ओढलं जातं?
झाडात ओढलं.
मग तुमच्या कपाशीने जेवढं केमिकल ओढलं, रसायनं ओढली, तेवढी तुमच्या कशात आली? सरकीमध्ये.
सरकीमध्ये.
सरकीतून काय झाली?
डेपत.
आणि डेपीतून कुठं आली? गाईत.
गाई.
गाईतून कुठं आली?
दुधात.
आणि दुधातून.
माणसात. नाही.
असं हे तुमची सुटका नाही कुठं, फक्त तो स्लो पॉइझन. कसं
बरोबर.
स्लो पाहिजे.
म्हणजे आता ऑर्गॅनिक असं काही राहिलेलं मला हेच तुम्हाला सांगायचं.
नाही.
मग आता ऑर्गॅनिक ओरिजिनल राहिलं नाही म्हणून तर रिझल्ट नाही ना, कळलं का तुम्हाला?
बरोबर. हो.
आणि म्हणून आम्हाला वैदिक वळावं लागलं. मग वेद काळामध्ये ऋषी मुनींनी असे काही फॉर्म्युला तयार करून ठेवले होते का जसं माणूस खातो तसं झाडाला पण माणसाचा आहार द्या खायला. तूप काय तुम्हीच खायचं का? झाड थोडं झाडालाही खाऊ घाल. हा, गुळ काय तुम्हीच खायचं का? झाडालाही खाऊ घाला. मग आता हल्ली लोक बा गुळ घ्या, हा ते कालवा ते टाका, मग हे नाटकं चालू झाले. मग ढेपी आणा, भिजत घाला, गायला घालायच्या ऐवजी झाडालाच घाला, चालू झाले की नाही?
हम्म. चालू झालं.
म्हणजे सांगायचं तात्पर्य का तुम्हाला अशी सल्ले आले असतील ना?
<laughs> हो, आले आले.
आले का नाही? हा, आलीच असतील. मला माहिती आहे, सुटका नाही तुमची. <laughs> सल्ले देणाऱ्यांची कमतरता नाही.
ते परत ते कोंबडीचं खत किंवा ते झिंगे राहतात ते <laughs>
ऐका, कुठपर्यंत पोहोचलो.
हम्म.
फक्त खोबरा बारीक करून त्याचे तेल घालायचे बाकी राहिले आता, आहे की नाही? आपल्याला एक लक्षात राहिलं पाहिजे का शेती करायचं तंत्र हे आम्ही जर व्यवस्थितरित्या जर अभ्यासलं तर तुमचा संत्रा असो, मोसंबी असो, तुमचा कापूस असो, तूर असो, मूग असो, मका असो, काही पण करा तुम्ही, एक नंबर येणार. तुमच्या मकाचा ॲव्हरेज काय आहे?
पस्तीस चाळीस.
पंधरा वीस.
पस्तीस चाळीस, बरोबर आहे.
हं, बरोबर.
आणि तुरीचं काय?
तुरीचं
चार पाच
चार पाच चार पाच एकरी.
पाच चार पाच सहा.
चार पाच सहा.
हम्म.
पूर्वी किती यायचं?
दहा पर्यंत.
आठ दहा
हा.
बारा बारा.
पर्यंत होत दहा कमी कमी
पूर्वी दहा यायचं. मकाचं किती यायचं पूर्वी?
पन्नास पर्यंत.
पन्नास पन्नास.
पन्नास. मका पन्नास वरून पस्तीस वर आले.
हो.
तूर दहा वरून पाच वर आले.
हम्म.
कपास
पाच सहा सध्या.
कुठवरून कुठवर आले?
पंधरावरून.
पंधरा वरून पाच वर आले,
हो.
हं.
बरोबर आहे ना?
हो.
याला आम्ही हरित क्रांती म्हणतो. कोणती क्रांती हो?
हं, हं.
ही भिकार क्रांती ना,
दिवस क्रांती.
रिवर्स क्रांती. काय झालं माहिती काय बघा, मी असं का म्हणतो, ही गोष्ट फार अवघड आहे आणि कडू आहे, वाटायला पण टोचते आपल्याला, परंतु एक लक्षात घ्या, हे वास्तव कटू सत्य का आम्ही जर प्रत्येक पिकामध्ये पन्नास टक्क्याच्या खाली जर आलोय तर नक्की आम्ही पंचवीस टक्क्यावर बी एक दिवस चाललोय, प्रक्रिया ती चालू आहे.
नाही. चालू आहे.
म्हणजे लाखाचे बारा हजार करणे म्हणजे रासायनिक शेती. कळलं? आता तरी तुम्हाला लाल सिग्नल दिसायला पाहिजे. काय सगळी काय येलो येलो दिसते, तुम्ही पाहा बाहेर जा, सगळे तुमचे पिकं पिवळे, तुमचे माल पिवळे, सगळं पिवळं.
बरोबर.
हे पिवळं होतंय म्हणजे काय होतं माहिती का? पहिलं कसं होतं, सगळं हिरवं होतं, आता काय पडलंय सगळं पिवळं.
पिवळा.
आता आधी हिरवा सिग्नल राहतो, नंतर पिवळा होतो, आणि सगळ्या शेवटी काय होतो, आणि लाल झाला का, एकदा निसर्ग लाल झाला का तुम्ही का फुल स्टॉप.
लाल.
सर, बीडमध्ये एकदा गेलो होतो तेव्हा त्या शेतकऱ्यांचं कापसाचं उत्पादन त्यांनी सांगितलं होतं.
जमिनी का
पाच सहा शेतकरी होते, एकाच एकरामध्ये नव्याण्णव किलो कापूस निघाला होता.
नव्याण्णव क्विंटल
किलो, <laughs> नव्याण्णव किलो
किलो.
किलो एकरात.
किलो एकरात.
एक क्विंटल बी नाही पूर्ण.
हा, एकाच एकशे वीस किलो आणि बाकीचे शंभरच्या आतमध्ये होते सगळे एकरी.
हा. या वर्षी
हा, मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी बरोबर.
मग का नाही गव्हर्नमेंटच्या सबसिडी जागणार सांगा? खरे खोटे?
बरोबर.
मग ही परिस्थिती. मग म्हणून मी तुम्हाला काय म्हटलो की हे कुठेतरी शेतकऱ्यांनी जागृत व्हायला पाहिजे प्रचंड. हे मी आता जे सांगितलं तुम्हाला, ठीक आहे, तुम्ही नाही लक्षात घेता, पण तुम्ही आता तरी लक्षात घ्या की सगळं उत्पन्न कुठं चाललंय मागे. म्हणजे तुम्ही जे जमिनीला देत आहेत ते जमिनीचं आणि पिकाचं अन्न नाहीये.
नाही. नाही.
तिचं जर अन्न असतं तर सर ते तुमची जमीन कशी होत गेली असती चांगली. तर मागच्या वर्षी तुमचे जे झाडं होते, तुमचा माल होता, आणि ह्या वर्षीचा माल आहे मागच्या वर्षापेक्षा,
चांगली.
चांगलं.
म्हणजे मागच्या वर्षी तीस लाख झाली तर या वर्षी किती होती?
पन्नास कमी.